नमस्कार मंडळी, तर आज आपण देवदर्शन किचनमध्ये एकदम कुरकुरीत आणि खमंग अशा उपवासाच्या दोन रेसिपी पाहूया. पहिली जी रेसिपी आहे आपली ती म्हणजे मसाला पुरी. तुम्ही ही मसाला पुरी पाहू शकतात किती मस्त फुललेली आहे कचोरीप्रमाणेच आणि एकदम कुरकुरीत खमंग चवीला अप्रतिम अशा ह्या दोन्ही प्रकारच्या रेसिपी आज आपण पाहणारच आहोत. रेसिपी जर का तुम्हाला कुठेतरी आवडल्यास तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग अशा या उपवासाच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिली रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला एक कप भरून भगर लागणार आहे. घेतलेली भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला ही दळून घ्यायची आहे. ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकतात असं छान बारीक पीठ करायचं आहे. बारीक रवा ज्याप्रमाणे असतो तसं हे दळून घेतलेलं आहे. आता हे भगरीचं पीठ पसरट भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकते, चवीनुसार मीठ म्हणजेच अर्धा चमचा मीठ टाकते. तर या ठिकाणी मी सेंधा मिठाचा वापर करत आहे. तुम्ही जेही मीठ उपवासाला खात असाल ते मीठ वापरू शकतात. त्यानंतर दोन चमचे पोहे खाण्याचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि चवीनुसार मिरचीचा ठेचा. पुरीला रंग छान यावा त्यासाठी पाव चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. त्यानंतर या मीडियम साईजचे असे दोन बटाटे शिजून घेतलेले आहे. बटाटे हलके असे कोमट आहे. सालं काढून घेतली. आता खिसणी घेतली आणि खिसणीवरती हे बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहे. पण अशा प्रकारे बटाटे न खिसता जर का हेच बटाटे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तुकडे करून टाकले आणि मिक्सरला फिरून घेतले तर आणखीनच आपली ही जी पुरी आहे ती छान होत असते. तुम्ही पाहू शकतात फक्त बटाट्याचे तुकडे घातलेले आहे, तर यामध्ये पाणी वगैरे न घालता ही प्युरी केलेली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला मिरचीचा ठेचा करून घेतला आणि नंतर ही बटाट्याची प्युरी केली. तर शक्यतो मैत्रिणींनो बटाटे या पुरीसाठी आपण खिसूनच घेत असतो, पण अशा प्रकारे बटाट्याची प्युरी करून घेतली तर खूपच छान होईल आणि तासन तास ही पुरी फुग्यांप्रमाणे तशीच फुगलेली राहील. आणि हे जे पीठ आहे आपण मळतो ना ते पीठ कोरडंही होणार नाही अशा प्रकारे जर का तुम्ही प्युरी करून घेतली तर. त्यानंतर ही जी प्युरी आहे या याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे भगरच्या पिठामध्ये आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण कणिक मळतो तशाच प्रकारे हे पीठ मळलं गेलेले आहे. पाण्याची अजिबात गरज भासली नाही. जर का गरज भासलीच तर कोमट पाण्याचा वापर करा आणि शक्यतो जर का मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करून घेतले बटाटे तर पाण्याची गरज भासत नाही. तर आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं असंच हे पीठ आपल्याला राहू द्यायचं आहे. तर आता पाच मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे थोडंसं हे मुरलेलं आहे. तोपर्यंत तेलसुद्धा मी गॅसवरती तापण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यानंतरच आता आपल्याला पुरी बनवण्यासाठी घ्यायची आहे. म्हणजेच छोटासा उंडा घेऊन तो हातावरती स्मूथ करून घ्यायचा आहे.
आता पोलपाटावरती एक स्वच्छ असा प्लास्टिकचा पेपर ठेवलेला आहे. अगदी थोडंसं तेल लावायचं आहे त्या प्लास्टिक पेपरला खाली आणि हा उंडा अशा प्रकारे ठेवायचा आहे. वरतून सुद्धा दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे. तोच पेपर मी फोल्ड करून घेतला आणि त्यानंतर लाटून घ्यायची आहे ही पुरी. लाटताना मात्र खूप अशी पातळसर ही पुरी लाटू नका, थोडीशी अगदी मीडियम साईजमध्ये ही पुरी लाटू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे पुरीचे जे काठ आहे ते जास्त काही फाटत नाही. तुम्ही जर का बटाटे खिसणीवरती खिसून पुऱ्या या आधी केल्या असतील तर तुमच्या लक्षात तर आलंच असेल की ती जास्त प्रमाणामध्ये तशा त्या पुऱ्यांचे काठ फाटत असतात. अगदी सहज पटापट ह्या पुऱ्या आपल्याला बनवता येतात, जास्त काही फाटत नसल्यामुळे तुम्ही पाहू शकतात. आणि हातावरती घ्यायला पण खूप अशी सोपी पद्धत आहे, अजिबात चिटकत नाही किंवा कुठेही तुटत नाही आहे पुरी. लगेच आपल्याला अशा प्रकारे हातावरती घेऊन पुरीही तळून घेता येते. आता मी तुम्हाला आणखी दुसरा प्रकार दाखवते पुरीचा न लाटता. सुरुवातीप्रमाणेच उंडा घ्यायचा आहे छोटासा, खाली प्लास्टिक पेपरवरती ठेवायचा आहे. वरतून सुद्धा प्लास्टिक पेपर फोल्ड करून घेतला तर आता लाटायचं नाही, तर फक्त असे हात आपल्याला फिरवायचे आहे. म्हणजे जे हाताचे बोटं आहेत अशा प्रकारे त्यावरती फिरवले का लगेचच ते पुरीचं जे पीठ आहे ते पसरतं आणि थोड्या प्रमाणामध्ये काठ हे फाटत असतात, तर हाताने पूर्णपणे असे व्यवस्थित ते करून घेतलेले आहे. तर आता ही दुसरी पद्धतसुद्धा तुम्ही पाहू शकता, लाटूनही करू शकतात किंवा अशा प्रकारेही. दोघं प्रकारच्या पुऱ्या अगदी छान ह्या होत असतात. आता ह्या पुऱ्यांचे प्रकार आपण पाहिले तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा आपल्याला एकट्या अशा ह्या बनवून घ्यायच्या नाही, लगेच पुरी करायची आहे आणि लगेच ती तेलामध्ये टाकून तळून घ्यायची आहे. तेलामध्ये पुरी सोडताना जसं आपण पुरीसाठी तेल गरम करून घेतो तशाच प्रकारे तेल हे गरम हवंय आणि गॅससुद्धा मोठा आहे, अजिबात गॅस आपल्याला कमी करायचा नाही, मीडियम तुम्ही करू शकतात. अशा प्रकारे झाऱ्याने ही पुरी उलटपालट करून दोघं बाजूंनी आपल्याला मस्त असा छान रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात किती छान अशी पुरी फुगून आलेली आहे. पूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग ताटामध्ये ह्या पुऱ्या आपल्याला काढत घ्यायच्या आहे. आता मी तुम्हाला आणखी दुसरी पुरी करून दाखवते. तर आपल्याला पूर्ण ह्या पुऱ्या ज्या आहे त्या अशा बनवून ठेवायच्या नाही, तर अशा प्रकारे एक तळून झाली का लगेचच दुसरी पुरीही करायची आहे. फक्त असे बोटं फिरवले का पुरीच्या उंड्यावरती का लगेचच ही पुरी तयार होत असते. पुरी रेडी झाली का मगच ती तळून घ्यायची आहे. शक्यतो थोड्या लहान साईजच्या ह्या पुऱ्या करा, म्हणजे छान अगदी भराभर या पुऱ्या होत असतात.
अशा प्रकारची. आता ही सुद्धा मी तुम्हाला पुरी तळून दाखवते. एक नाही तर सगळ्याच पुऱ्या ह्या ज्या आहेत त्या छान अशा तळून फुलत असतात आणि रंगही छान येत आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्याच पुऱ्या. तर उपवासाला किंवा नेहमी नाश्त्याला काय रेसिपी बनवावी हे आपल्याला सुचत नसतं, तर अशा प्रकारच्या मसाला पुरीही तुम्ही नाश्त्यासाठीही बनवून घेऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात आणि बनवायलाही सोपे आहे, अगदी झटपट होतात. गरम गरम ह्या पुऱ्या खायला तर अप्रतिम अशा लागत असतात. बनवता बनवताच या पुऱ्या जर का आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लगेच फिनिश करत घेतात. तुम्ही पाहू शकतात मस्त अशी कचोरीप्रमाणे टम्म ह्या पुऱ्या फुगलेल्या आहे. पुऱ्या पूर्ण थंड झाल्यावरती सुद्धा अशाच त्या फुललेल्याच असतात. यासोबतच थोडे भाजलेले शेंगदाणे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे. चटणीसोबतही खाऊ शकतात किंवा दह्यासोबतही पुरी खाऊ शकतात. चवीला अप्रतिम अशी लागते. आता ही जी पुरी आहे मी तुम्हाला तोडूनही दाखवते. आतमध्येही तुम्ही पाहू शकतात एकदम मस्त अशी कुरकुरीत आणि खमंग ही पुरीची रेसिपी आज आपण देवदर्शन किचनमध्ये पाहिलेली आहे. पुरी बनवण्याची रेसिपी जर का तुम्हाला आवडल्यास तर नक्कीच रेसिपीला लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी पुरी अशा प्रकारे तोडून घ्यायची आहे आणि ती पुरी चटणीसोबत किंवा दह्यासोबतही तुम्ही खाऊ शकतात. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. मग आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. मस्त अशा खमंग कुरकुरीत रेसिपीच्या दुसऱ्या प्रकारासाठी आपल्याला दोन चमचे या ठिकाणी साबुदाणा घ्यायचा आहे. अशी ही अगदी लहान वाटी आहे, त्या वाटीने एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साधारण दोन चमचे साबुदाणा आपल्याला हलका असा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजायचा म्हणजे साबुदाण्याचा रंगही आपल्याला बदलू द्यायचा नाही. तर साधारण एक ते दीड मिनिटापर्यंत अगदी गॅसची फ्लेम कमी आहे, कमी गॅसवरती परतून घेतला म्हणजे जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघेल आणि साबुदाणा मिक्सरमध्ये छान असा बारीक होईल. त्यानंतर साबुदाणा काढून पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून असा हा फिरवून घ्यायचा आहे मिक्सरला. असं पीठ झाल्यानंतर या ठिकाणी एक कप भगर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने घेऊ शकता. घेतलेली कपभर भगर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि भगर फिरवून घ्यायची आहे मिक्सरला लावून. साबुदाणा हा बारीक व्हायला वेळ लागतो म्हणून आपण सुरुवातीला साबुदाण्याचं पीठ करून घेतलं थोडंसं जाडसर, त्यानंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर घातली म्हणजे व्यवस्थित भगर आणि साबुदाणा छान असं एकसारखं बारीक होते. आता गॅसवरती पॅन ठेवून घेतला, त्यामध्ये फक्त एक चमच्याभर आपल्याला तेल घालायचं आहे, जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने, आणि पाव चमचा जिरे, चवीनुसार मिरची घालायची आहे. या ठिकाणी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आणि त्या अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. मिरची अशी व्यवस्थित भाजून झाली का त्यामध्ये ज्या कपाने आपण भगर घेतलेली आहे. त्याच कपाने पाणी घालायचं आहे. तर एक कप पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर हे पाऊण कप पाणी, तर साधारण पावणे दोन कप पाणी आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे एक कप भगरसाठी. आणि चवीनुसार मीठ. तर या ठिकाणी मी सेंधा मिठाचा वापर करते, जे आपण उपवासाला खातो ते तुम्ही कोणतंही मीठ वापरू शकतात. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर जे आपण पीठ बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला अर्ध पीठ टाकलं आणि मिक्स करून घेते. असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर बाकीचं राहिलेलं पीठसुद्धा आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर का एकदम पीठ टाकून दिलं तर याच्या गुठळ्या होऊ शकतात आणि ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करता जमत नाही, म्हणून सुरुवातीला अर्ध पीठ टाका आणि त्यानंतर पूर्ण हे पीठ टाकून घ्या. एक कप भगरसाठी आणि दोन चमचे साबुदाण्यासाठी पावणे दोन कप पाणी हे अगदी परफेक्ट होते. तुम्ही हेच प्रमाण कोणत्याही वाटीने किंवा तुमच्या घरातील कोणत्याही भांड्यानेही घेत असाल तर ह्याच प्रमाणामध्ये तुम्ही पाणी आणि भगरीचं प्रमाण घ्या. आता गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम गॅसवरती असं हे परतून घेतल्यानंतर लगेचच ते असं घट्टसर होत असते. आता गॅस बंद करते आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचं आहे, थोडंसं कोमट होईपर्यंत थांबायचं आहे. त्यानंतर ह्या साईजचे या ठिकाणी मी दोन बटाटे घेतले. बटाटे खिसणीवरती खिसून घ्यायचे आहे या प्रकारे. बटाटा असा मऊसूत शिजलेला असला का अगदी पटकन तो खिसला जातो. आता घेतलेले दोघं बटाटे खिसून घेतलेले आहे. त्या मिश्रणामध्ये साधारण पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाणे असे हलके भाजून घेतले आणि सालं काढून घेतले आणि मिक्सरला असं अगदी थोडंसं जाडसर हे कूट फिरून घेतलेलं आहे. ते कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे मस्त ह्या रेसिपीला कुरकुरीतपणा येत असतो. सगळं आता हे मिक्स करून घेऊ, बटाटा, शेंगदाण्याचं कूट आणि हे भगरीचं मिश्रण. ह्या प्रकारे संपूर्ण असं मिक्स करून हा गोळा झालेला आहे. आता ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. उपवासाला तुम्ही तेल किंवा तूप जेही वापरत असाल ते तुम्ही लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी सगळीकडे थोडंसं टाकून घेतलेलं तेल हे पसरून घेतलं. आता हा जो मिश्रणाचा गोळा आहे तो उंडा यामध्ये ठेवायचा आहे आणि असा हाताने पसरून घ्यायचं आहे पूर्ण ताटामध्ये. पसरवताना तुम्ही गोल आकारामध्येही पसरून घेऊ शकतात किंवा असा थोडासा चौकोनी आकार द्या, म्हणजे आपण जेव्हा कापतो ते आपल्याला कापायला, वड्या पाळायला अगदी सोयीस्कर जातं. तर चमच्याचा वापर करून अशा प्रकारे मी चौकोनी आकार देते या मिश्रणाला.
अशा प्रकारे एकसारखं हे थापून झाल्यानंतर सुरी घ्यायची आहे आणि चौकोनी आकारामध्ये हे काप करून घेते. तुम्हाला आवडत असेल तुम्ही ट्रायंगल शेपमध्ये सुद्धा हे कापून घेऊ शकतात. तर या ठिकाणी मी असे मीडियम साईजचे चौकोनी आकारामध्ये हे कापून घेते. ह्या प्रकारे संपूर्ण पीसेस हे कट करून झालेले आहे. आता ह्या वड्या मी तुम्हाला काढूनही दाखवते. अगदी सहज निघत असतात, अजिबात चिटकत नाही. खाली थोडंसं तेल लावून घेतलं का पटकन ह्या वड्या निघतात. तर अशा प्रकारे संपूर्ण ह्या ज्या वड्या आहे आपल्याला काढून घ्यायच्या आहे ह्या प्रकारे. तर अशाच्या अशा चौकोनी ह्या वड्यासुद्धा तुम्ही तळून घेऊ शकतात. पण आणखीन ह्या वड्या छान दिसाव्यात त्यासाठी ह्या वड्यांना जर का आतमधून अशा प्रकारे आकार दिला त्या आणखीनच दिसायला सुंदर दिसतात. म्हणून अशा ट्रायंगल शेपमध्ये ह्या ज्या वड्या आहेत त्या कट करून घेते. ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकतात काहीतरी थोडंसं वेगळं वाटतं आणि दिसायलाही छान दिसतात. तर अशाच प्रकारे संपूर्ण ह्या ज्या वड्या आहे त्या चिरून घेते. म्हणजे आपण जेव्हा ह्या वड्या तळू त्या अगदी भराभर तळल्या जातील. गॅस त्यानंतर बंद करायची आपल्याला गरज येणार नाही. असे हे ट्रायंगल करून घेतल्यानंतर आता संपूर्ण वड्याचे ट्रायंगल करून घेतलेले आहे. तोपर्यंत तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आधीच तेल तापण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं आणि गरम तेलामध्ये ह्या वड्या म्हणजेच हे ट्रायंगल आपल्याला सोडायचे आहे. ह्या वड्या तळत असताना गॅसची फ्लेम मोठीच राहू द्यायची आहे. जर का कमी गॅसवरती तळल्या तर तेलकट होतील. मोठ्या गॅसवरतीच तळून घ्या आणि काही सेकंद तेलामध्ये घातल्यानंतर झाऱ्याने त्या पलटवायच्या नाही, तर काही सेकंद होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतरच मग पलटून घ्यायचे आहे. म्हणजे झारालाही हे चिटकत नाही, अगदी सहज हे पलटवले जातात. ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकतात किती सोपी रेसिपी आहे. साबुदाणा भिजत घालायची गरज नाही किंवा काही नाही, अगदी झटपट हे ट्रायंगल होत असतात ह्या वड्या. अशा प्रकारे आपण आषाढी एकादशी असो किंवा कोणत्याही प्रकारचा उपवास असो त्या उपवासाला तुम्ही ही रेसिपी बनवून घेऊ शकतात किंवा नेहमीच्या नाश्त्याला सुद्धा आठवड्यातून एखाद दिवशी तुम्ही ही रेसिपी बनवून घेऊ शकतात. चवीला अप्रतिम लागते आणि घरातील सगळ्यांनाच ही रेसिपी आवडणारी अशी आहे. असा छान रंग आलेला आहे मस्त. त्यानंतर काढून घ्यायचं आहे. तेलाच्या आतमधून काढताना असं थोडंसं तेल निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग ताटामध्ये काढत घ्यायची आहे. तर टिश्यू पेपरसुद्धा वापरायची गरज नाही, कारण हे अजिबात तेलकट होत नाही. तुमच्याकडे जर का पाहुणे मंडळी येत असेल तर तुम्ही आधीच अशा प्रकारे बनवून घ्या आणि त्यानंतर मग जेव्हा ते येतील तेव्हा तुम्ही तळून घ्या.
रेसिपी किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे तुम्ही पाहू शकतात आणि किती सोपी आहे. फक्त दहा ते बारा मिनिटांमध्येच ही बनून तयार होत असते. त्यासोबतच थोडे भाजलेले शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या ह्याची चटणी वाटून घेतली आणि तडका दिलेला आहे जिऱ्याचा. तुम्ही पाहू शकतात ही रेसिपी आपण पूर्णपणे तळून घेतलेली आहे आणि आता आवाजही ऐकून घेऊ शकतात किती कुरकुरीत ही रेसिपी वाटत आहे. चवीला अप्रतिम लागणारी आणि झटपट ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच तुम्ही हे पाहत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.